सीवूड सोबतच सानपाडा स्टेशनवर मराठा बांधवांनी मोठी गर्दी केलेली आहे. या ठिकाणचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मंदार गोंजारी यांनी.
सानपाडा रेल्वे स्थानकावरती आपण आहोत आणि या ठिकाणी भायखळ्याच्या दिशेने जाण्यासाठी हजारो मराठा बांधव या ठिकाणी पोहोचल्याचं आपण पाहतो आहोत. या ठिकाणी रेल्वे आल्यानंतर लोकांची एकच गर्दी उसळते आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून मराठा बांधव Navi mumbai पर्यंत पोहोचतायत. इथं असलेल्या APMC अर्थात कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यांची सोय करण्यात आली आणि तिथून हे अशा प्रकारे रेल्वे स्थानकावरती पोहोचतायत. तुम्ही कुठून आलात?
म्हाळुंगे, पुणे.
तुम्ही?
पुणे.
अच्छा मित्रा, कुठून कुठून पोहोचला तिथे?
कोल्हापूर.
कोल्हापूर. तुम्ही?
कोल्हापूर. कोल्हापूर.
कोल्हापूर. कोल्हापूर. कोल्हापूरचा गट दिसतोय. तुम्ही दादा?
आम्ही पुण्याहून आलो.
अच्छा, पुण्यावरून आलाय. पुणे, कोल्हापूर, त्याचबरोबर मराठवाड्यातले बीड, उस्मानाबाद. तुम्ही कुठून?
जालना जिल्हा.
तर हे जालन्यावरून आलेले आहेत. तर अच्छा, तुम्ही अहमदनगर. तर पश्चिम महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेल्या लोकांसाठी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पार्किंगची, राहण्याची, जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. तिथून वाहनं लावून लोक चालत 5 ते 10 मिनिटांच्या अंतरावरती असलेल्या या सानपाडा रेल्वे स्थानकापर्यंत पोहोचतायत आणि इथून अशा प्रकारे सकाळपासूनच ट्रेन भरभरून भायखळ्याच्या दिशेने निघालेले आहेत मराठा क्रांती मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी. कॅमेरामॅन अमोल गवळ्यांसह मंदार गोंजारी, ABP माझा, Navi mumbai.